महिला स्वतः बलात्कार करू शकत नाही, पण त्या बलात्कार करण्यासाठी प्रवृत्त करू शकत असल्यास त्यांना शिक्षा होईल, असे वक्तव्य मध्य प्रदेश हायकोर्टाने केलं आहे. एका गंभीर प्रकरणात निकाल देताना हायकोर्टाचे न्यायमूर्ती प्रमोद कुमार अग्रवाल यांच्या एकल खंडपीठाने आरोपीच्या आई आणि भावाला दोषी ठरवले आहे. कोर्टाने दोघांवर कलम तीनशे शहात्तर आर ऑब्लिक डब्ल्यू चौतीस एकशे नऊ आर पाचशे सहा डॅश अकरा अन्वये गुन्हा नोंदवण्याचे आदेश दिले. नेमकं काय प्रकरण आहे आपण पाहूया. एकवीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी पीडित महिलेने भोपाळच्या छोला मंदिर पोलीस ठाण्यामध्ये एफ आय आर दाखल केली. अभिषेक गुप्ता या युवकाने लग्नाचे आमिष दाखवून बलात्कार केल्याचा आरोप महिलेने केला होता. यात आरोपीची आई आणि भाऊ देखील दोषी असल्याचे पीडितेने म्हटले होते. आठ जुलै दोन हजार एकवीस रोजी आरोपीने पहिल्यांदा पीडितेला घरी बोलावून तिच्यावर जबरदस्ती केली. साखरपुडा झाल्यानंतर अनेकदा तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले. लग्नासाठी दबाव टाकल्यानंतर आरोपीने लग्नास नकार दिल्याचे पीडित महिलेने म्हटले आहे. आरोपीच्या आईने या गोष्टीला प्रोत्साहन दिले होते. तिने लग्नाच्या आधी शरीर संबंध ठेवणे सामान्य बाब असल्याचे तिने म्हटले होते. यावरून न्यायालयाचे यावरून न्यायालयाने आरोपीची आई आणि भाऊ देखील या गुन्ह्यामध्ये सह आरोपी आहेत असे म्हटले होते. भोपाळ सेशन कोर्टाने या प्रकरणी आरोपी अभिषेक गुप्ताला दोषी ठरवले होते. त्यासोबत आई भावाला देखील आरोपात भागीदार असल्याचे म्हटले होते. या निकालावरून आरोपी आणि त्याच्या वकिलांनी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. सेशन कोर्टाच्या निकालावर मध्य प्रदेश हायकोर्टाने संमती दर्शवली. यासोबतच हायकोर्टाने आरोपीची आई आणि भावाने बलात्काराच्या घटनेला सहमती दर्शवत त्याला प्रोत्साहन दिल्याचे मान्य केले. त्यांच्यावर कलम तीनशे शहात्तर आर ऑब्लिक डब्ल्यू चौतीस एकशे नऊ आणि पाचशे सहा अकरा अन्वये गुन्हा नोंदवण्याचे आदेश देण्यात आले आहे. हा निर्णय बलात्काराच्या प्रकरणामध्ये नवा कायदेशीर दृष्टिकोन मांडतो असे पीडितेच्या वकिलांनी म्हटले आहे. याशिवाय जर कोणी महिला बलात्कार करण्यासाठी प्रवृत्त करत असेल तर तिला देखील शिक्षा होईल असा दावा करण्यात आला आहे.